नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे व्हॅक्सिन. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. वाशी पोलीस चौकीत आज एक विचित्रच दृश्य होतं. एक सुंदर आणि तडफदार वार्ताहर मीनल जोग चक्क चौकीत आली होती. खाकी आयुष्यात ही हिरवळ प्रत्येक पोलिसाच्या चेहऱ्यावर दिसत होती. मला अभिनव सपकाळला भेटायचे आहे, ती उद्गारली. बाई, त्यांना तुम्हाला भेटता येणार नाही, मीनलकडे न बघता हवालदार म्हणाला. पण माझ्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे. बाई, कशाला त्या नागाला भेटता आहात? खुनी आहे तो, आणि ते सुद्धा तीन तीन पाणी पक्ष, भ्रष्टाचार, नवीन सिनेमे इकडे लक्ष द्यायचे सोडून तुमच्यासारख्या शिकलेल्या वार्ताहराने इकडे यायचे आणि उगीच फुकट वेळ घालवायचा शासनाचा आणि तुमचा, हवालदार उद्गारला. बरं, आता तुमच्या शासनानेच पत्र दिलं आहे ना, मग सोडता का मला मीटिंग रूममध्ये? बरं, तुमची झडती वगैरे फॉर्मॅलिटी करून घ्या. तसे आम्हाला आमचे पेन हे शस्त्र पुरेसे असते. घुगेबाई, बाईंची झडती घ्या आणि त्यांना मीटिंग रूममध्ये बसवा आणि त्या अभिनव सपकाळला आणा. आणि हो, बेड्या तशाच ठेवा, लय बाराचा आहे तो. परब हवालदार दुरून मीनलचा आढावा घेत तंबाखू चोळत कोठावळे हवालदाराला म्हणाला. आईला, बाई वरपासून खालपर्यंत कसा आयटम बॉम्ब आहे आणि म्हणते की माझ्याकडे काही शस्त्र नाही. मीटिंग रूममध्ये दोन लाकडी खुर्च्या आणि एक मोठं टेबल होतं. दोन खुर्च्यांमध्ये बरंच अंतर होतं. एक छोटा साठचा दिवा आणि तो जवळजवळ पंधरा फूट उंच. त्यावर सुरक्षा टोपी आणि जाळी लावलेली. एक पंखा आयुष्यात शेवटची घटका मोजत असल्यासारखा फिरत होता. बाई बसा, आणि हो, नुसते बसा, आरोपीच्या जवळ वगैरे जायचं नाही, तशी ऑर्डर आहे. साहेब, मी एक जबाबदार नागरिक आहे, मला माझे काम करायचे आहे. मी गप्पा मारायला नाही आले सपकाळकडे. मीनल पोलाईट अशी हळूवार बोलली. नाही म्हटलं, नियम सांगितलेलं बरं, परब टोपी सावरत म्हणाले. अभिनव आला. मीनलच्या बरोबर समोरच्या खुर्चीवर बसला. हातात बेड्या, चौकडा शर्ट, जीन्स, चौकोनी मेटल फ्रेम चष्मा. पोलीस कोठडीमध्ये दोन दिवस राहिल्यामुळे थोडीशी खुरटलेली दाढी, पाच फूट दहा इंच उंची, सोल्जर कट केस कापलेले, स्थिर दृष्टी आणि चष्मा नाकाला खाली आल्यानंतर थोडेसे वर करण्याची सवय. कुठल्याही माणसाला हा बाहेर भेटल्यास हा एक हुशार सी ए किंवा इंजिनियर आहे असेच वाटले पाहिजे. आणि टी डी एच कॅटेगरीमध्ये येणारा असल्यामुळे बऱ्याच मुलींनाही तो हवा हवासा वाटेल.
हा मनुष्य खुनी? काही पटत नव्हते. M S C biochemistry first class gold medal मिळवणारा अभिनव सपकाळ खुनी? काही मनाला पटत नव्हते, म्हणून मी आले. हाय, I am. Meenal पुढे बोलणार इतक्यात, तुम्ही मीनल जोग ना? अभिनव उद्गारला. तुम्हाला माझं नाव कसं माहिती? मीनल थोडी आश्चर्याचा धक्का लागून न दाखवता म्हणाली. अहो, माझे शिक्षण तुम्हाला माहिती, मार्क माहिती, मग मला तुमच्यासारख्या पब्लिक फिगरचे नाव नको का माहिती? पण मी एक वार्ताहर आहे. दरवर्षीचा युनिव्हर्सिटीचा निकाल मला माहीत असतो आणि तडफदार लोकांबद्दल माहिती ठेवणे हा माझा छंद आहे. अभिनव पुटपुटला. असो अभिनव, मला तुझी कहाणी ऐकायची आहे. मला अजूनही विश्वास बसत नाही की असं काही घडलं असेल. मी ॲडव्होकेट परांजपेंनाही ओळखते. त्यांना मी ही केस समजावून सांगते. जर जगातून एक हुशार माणूस या सिस्टीमच्या हलगर्जीपणामुळे जाणार असेल तर माझी लढायची तयारी आहे. मीनल म्हणाली. Thank you Meenal. तो एकेरीवर आला. खरं म्हणजे एक खुनाला फाशी आणि दोन खुनाला तर नक्कीच मिळणार म्हणून मी आशा सोडून दिली होती. पण तू आलीस आणि आधार वाटला. Feel so relaxed. पण अभिनव, यात तू अडकलास कसा? I mean सिस्टीममध्ये पाणी मुरते, पण कुणालाही ती खुनासाठी नक्कीच पकडत नाही. मीनल, मी एम एस सी झालो आणि काहीतरी करावे, जगाला काहीतरी करून द्यावे या झपाट्याने उठलो. मी एका गॅरेजमध्ये एक छोटीशी प्रयोगशाळा चालू केली. रात्रंदिवस तिथे पिपेट आणि ब्युरेट माझे मित्र बनले. एक शोधाने मी झपाटून गेलो होतो. जेवायची शुद्ध नव्हती आणि तो दिवस उजाडला. मी माझे रिसर्च पूर्ण केले होते. प्रयोग यशस्वी झाला होता. कुठला शोध? अभिनवने इकडे तिकडे पाहत हळूच मीनलला सांगितले, याबद्दल कुणाजवळ सुद्धा बोलायचे नसेल तर मी सांगतो, कारण सध्या हे फक्त मलाच माहिती आहे. मीनलची उत्कंठा वाढत होती. Trust me, आणि तुझ्याकडे कदाचित ऐकून घेणारे आणि पोहोचणारे अजून कोणी आहे असे मला वाटत नाही. अभिनव हळूच म्हणाला. मी एक व्हॅक्सिन तयार केले आहे. काय? कसले व्हॅक्सिन? अँटीव्हायरस, जे कुठल्याही व्हायरसपासून तुम्हाला प्रोटेक्ट करेल, तुम्हाला मुक्त करेल, अशी संजवणीच समज. मीनल अवाक होऊन त्याच्याकडे पाहत होती. अँटी जीवाणू औषधे, व्हॅक्सिन आहेत, पण हे जरा विचित्र आणि अभिनवच होते. हे मग तू कुणाला प्रेझेंट का केलं नाहीस? त्यातच प्रॉब्लेम झाला ना मीनल. तो ओक्साबोक्शी रडू लागला. मीनलला काहीच समजेना. तिने शांत राहूनच त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. एक पाच मिनिटानंतर त्याने पुन्हा बोलायला सुरुवात केली.
गिनीपिगवर ते प्रयोग केले आणि मला माणसावर तो प्रयोग करायचा होता. मी माझ्यावर तो केला असता, पण त्यावेळी जर काही घडले असते तर उपाय करायला कुणी ना कुणी असायला हवे, म्हणून मी माझ्यावर केला नाही. एके दिवशी मी रात्री मानखुर्दहून परत येत होतो. स्टेशनवर उतरलो. सामसूम होती. एक तरुण मुलगा मला दिसला. तो चालत होता. त्यावेळी मी म्हणालो, सेक्टर ट्वेंटी वनला जाताय का? तो म्हणाला, नाही, एकोणीसला. मी म्हणालो, आपण बरोबर जाऊयात का? मला कुत्र्यांची जाम भीती वाटते. मग आम्ही चालता चालता कळले की तो कॉल सेंटरमध्ये कामाला होता. मग त्याला माझी ही कथा सांगितली आणि हळूहळू जर प्रयोग यशस्वी झाल्यास त्याला रितसर मानधन देण्याची कबुली दिली. मुलगा तयार झाला. तो माझ्याबरोबर आला. मी रूमवर आलो आणि त्याला बसायला सांगितलं. हळूच मी सिरिंज आणि फ्रीजमधून व्हॅक्सिन काढलं. छाती धडधडत होती. त्याला दिलं आणि त्याला हळूहळू अंधारी यायला लागली. मी त्याला विचारलं, कसं वाटतंय? तर तो म्हणाला, खूप झोप येते आहे. मग हळूच त्याच्या खिशाकडे माझं लक्ष गेलं. मला एका हाताने वळलेली सिगरेट दिसली. मला त्यात हशीश होतं हे कळायला वेळ लागला नाही. मी त्याला बाहेर पोहोचवलं आणि घरी जायला सांगितलं. सकाळी उठलो तर रस्त्यावर बरीच गर्दी होती. पाहिले तर रात्रीचा मुलगा होता. तो मरून पडला होता. मला कळून चुकले होते की त्याच्या ड्रग्ज घेण्यामुळे व्हॅक्सिनने काम केले नव्हते आणि कदाचित ड्रग ओव्हरडोसमुळे त्याचा मृत्यू झाला होता. मी घाबरलो आणि तिथून निघून गेलो. कदाचित मी खून केला आहे असेच लोक समजतील म्हणून मी ती जागा सोडली. काही व्हॅक्सिन्स बरोबर घेतल्या आणि सेक्टर फोर्टी नाईनमध्ये घर घेतले. तीन महिन्यानंतर पुन्हा प्रयोग चालू केले. एका गायीवर आणि कुत्र्यावर केले आणि ते यशस्वी ठरले. पुन्हा मला माणसाची गरज होती जो याला तयार होईल. एकदा पनवेलहून रात्री येत होतो. उतरलो आणि चालू लागलो. गाडी स्लायडिंगला जाणार होती. अचानक मला लेडीज डब्यात एक वेडसर बाई दिसली. तिने मला पाहताच वडापाव वडापाव असे ओरडायला चालू केले. मला हीच संधी वाटली. ही काही ड्रग घेणारी आजारी दिसत नाही. वेडाचा संबंध मेंदूशी. मी हळूच माझ्याजवळ असलेले चिप्स काढले आणि तिला दिले. ती अधाशासारखी तुटून पडली. मी हळूच सिरिंज आणि व्हॅक्सिन काढले आणि तिला दिले. वीस मिनिटांनंतर तिला चक्कर यायला लागली. माझ्या व्हॅक्सिन दिल्याचा अर्धा प्रयोग यशस्वी झाला होता. हातावर एक फोड आला होता. मला प्रयोग यशस्वी वाटला आणि नंतर अचानक तिच्या हृदयाची धडधड वाटू लागली.
मी तिला ऑब्झर्व करायला सुरुवात केली. तिचा श्वास बंद पडू लागला होता. अचानक तिच्या डोक्याला ती झटके देऊ लागली आणि बहुतेक ती गतप्राण झाली. दोन्ही वेळी माझ्या व्हॅक्सिनमुळे काही न होता त्यांच्या आजारपणामुळे मला अपयश आले होते. मी घाबरून पळ काढला, पण सिरिंज तिथे होते. काही महिन्यानंतर पोलिसांनी मला पकडले आणि आता मी कोठडीत आहे. मिनलचे डोके सुन्न झाले होते. दोन तास कधी संपले ते तिला कळले नाही. ती तडक तिथून उठली आणि चालू लागली. तुम्ही तरी विश्वास ठेवायला वाटले होते, अभिनव आशेने म्हणाला. पण तिने परत मागे पाहिले नाही. दोन दिवसांनी ती परत पोलीस चौकीवर आली. यावेळी ती जास्त निर्विकार आणि ठरवून आल्यासारखी वाटत होती. तिने पुन्हा फॉर्मॅलिटी केल्या, परवानगी मिळवली. अभिनव यावेळी जरा जास्तच भयानक वाटत होता. त्याला कदाचित थर्ड डिग्री मिळाली होती. रक्त साकळल्यासारखं वाटत होतं. त्याच्याकडे पाहून तिने एक स्मितहास्य केले आणि म्हणाली, Abhinav, I am with you. मी दोन दिवस विचार केला, नेटवर माहिती काढली. तुझा शोध जगापुढे पोहोचवणं आवश्यक आहे. मला सांग, मी कशी मदत करू शकते? मी माझ्यावर प्रयोग करायला तयार आहे. पण अभिनव म्हणाला, मला बेड्या आहेत आणि व्हॅक्सिन घरी आहे. पोलिसांनी घर सील केलं आहे. ती म्हणाली, ते माझ्यावर सोड, मी उद्या परत येईन. तुझी सुटका माझ्यावर लागली आणि जगाच्या पुढे शास्त्रज्ञ आणण्याचे क्रेडिट माझे. दोघांनी एक स्मित केले आणि सेक्टर फोर्टी नाईनच्या खोलीकडे मीनल गेली. आढावा घेतल्यावर कळालं, पोलिसांनी दरवाजा सील केला होता, पण खिडकी नीट बंद नव्हती. तिने हळूच ती उघडली. फ्रीज समोर होते. वार्ताहराच्या जीवनातलं सर्वात थरारक क्षण ती अनुभव होत होती. तिने खिडकीला हलवले आणि दोन गज गळून पडले. मुंबईच्या पावसाने आणि खाऱ्या हवेने तिचे काम सोपे केले होते. खिडकी गंजलेली होती. तिने आत चढून व्हॅक्सिन आणि सिरिंज घेऊन पर्समध्ये टाकली. दुसरा दिवस एक ऐतिहासिक ठरणार होता. तिला झोप येत नव्हती. कसेबसे झोपून सकाळी दहा वाजता तिने पोलीस चौकी गाठली. परब कोठावळे हवालदार आता मीना जोगला जणू काही ओळखायला लागले होते आणि त्यामुळे त्यांनी सगळ्या गोष्टींची झडती वगैरे झटपट होऊन गेली. आधी मीटिंग रूमच्या शेजारी उभ्या राहणाऱ्या कॉन्स्टेबल घुगेबाई इकडे तिकडे टंगळमंगळ करत होत्या. अभिनव आला. आज तो बराच बरा दिसत होता. डोळ्यात कसली तरी चमक वाटत होती. तो तिथे बसला. मीना जोगने कन्सेप्ट बरोबर लिहून आणलं होतं. हा प्रयोग ती स्वखुशीने करत आहे हे त्यात नमूद केलं होतं. पण कुठे ना कुठे अभिनववर विश्वास बसला होता.
तिने अभिनवच्या मार्गदर्शनाने व्हॅक्सिन सिरिंजमध्ये घातलं आणि आपल्या उलट्या हातावरच्या शिरेमध्ये हळूच सोडलं. अर्ध्या तासासाठी चक्कर येणार हे तिला माहिती होतं, त्यामुळे ती चक्कर आल्यावर निश्चित होती. पण अभिनवने तिला विचारले, आता कसं वाटतं आहे? ती म्हणण्याच्या अगोदरच तो म्हणाला, आता तुला हळूहळू सुन्न वाटू लागेल आणि डोळ्यासमोर अंधारी यायला लागेल. मीना आयुष्याच्या शेवटच्या क्षणी सगळ्यांना असंच होतं. अभिनव थंडपणे उद्गारला. हे वाक्य ऐकताच तिला धक्काच बसला. तिने हालचाल करण्याचा प्रयत्न केला, पण शरीर अधू वाटू लागलं होतं. अभिनवच्या चेहऱ्यावर एक असुरी आनंद यायला लागला होता. अत्यंत बेडरपणे त्याने हसायला चालू केले आणि म्हणू लागला, इन्स्पेक्टर सावंतने मला सांगितलं होतं की त्यांच्या चौकीत आता आलेला खुनी फासावर गेल्यावर सुटका होते. तू दोन तीन लोकांना विनाकारण आपल्या विकृत मनोवृत्तीने मारून टाकलं, आता बघू कसे मारशील. मी बाहेर कुत्री, गायी, माणसे मारली. मी म्हणालो होतो ना त्यांच्यावर प्रयोग केला. मी मनाशी ठरवलं होतं, आईला पोलीस कोठडीत मारण्यात एक वेगळंच थ्रिल आहे. आणि या वाक्याने मिनलने हंबरडा फोडला. पोलीस गोळा झाले. सिरिंज पाहिल्यावर मिनल जगणार नाही हे त्यांना कळून चुकले होते. तीन खून करणाऱ्या नराधम अभिनवला चौथ्या खुनानंतर सुद्धा एकदाच फाशी होणार होती. कदाचित मनोरुग्ण म्हणून त्याला असायलममध्येच जिवंत ठेवावे लागणार होते. परब यांना मी शस्त्र बाळगत नाही या मिनलच्या वाक्यावर खूप वाईट वाटलं आणि त्यांनी मनाशी म्हटले, बाई तू शस्त्र नाही ठेवलं, पण एका खुन्यावर विश्वास ठेवला. या कथेतील ठिकाण आणि पात्र सर्व काही काल्पनिक आहे, त्यामुळे कृपया यावरून कुठलाही ग्रह मांडू नये किंवा विचार अतिशय करू नये. बाकी भयकथा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.